नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मोठ्या बाईंनी मात्र तुझी परीक्षा पास झाली आहे असं सांगत एक संपत्ती आणि दुसरं सहकार्याचं मडकं आता मानसीच्या हातात दिल्यावर मानसी मात्र संपत्तीचं मडकं आता इकडे गायत्रीच्या हातात देऊन तिला मान देते. तेव्हा मात्र ती म्हणते, तुझ्या या व्रतामध्ये मला खेचू नको आणि तू खरं तर या परीक्षेसाठी मला तर वाटतच नाही ही परीक्षा काही व्हॅलिड वगैरे आहे. आणि असं म्हटलं आता मोठ्या बाईंना राग येतो. पुढे ती म्हणू लागते, आणि ही परीक्षा देऊन तुझं कुळ आहे का ते काही सिद्ध होत नाही ना, तुझं कुळ तर नाहीच आहे. त्यामुळे मात्र आता ती ते मडकं फेकणार असते, तेवढ्यात मोठ्या बाई तिला जोरात आवाज देऊन थांबवतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता तेजस मात्र मोठ्या बाईंना म्हणतो की मला फक्त एवढंच सांगायचं आहे की आज माझा पहिला पगार झाला आहे, तर मी बोलू का त्यांच्याशी? तर मोठ्या बाई म्हणतात, तुझा पगार तिथं ठेव आणि जर तुमचं नातं इतकं घट्ट असेल ना तर त्यांना नक्की कळेल की तुझा पगार आज झालेला आहे. इकडे मात्र मानसी तिथे येते आणि मानसी आता तेजसकडे बघते, परंतु आता मोठ्या बाईंमुळे दोघेही एकमेकांशी बोलत नाही आणि तेजस मनाशी म्हणतो, बघा ना एकदा मानसी तिथे. आणि तेव्हा मात्र आता मानसी लगेचच थांबते आणि तेजसच्या पहिल्या पगाराकडे बघून तिच्या लक्षात येतं की तेजसचा पहिला पगार झालेला आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.